फलटणमध्ये चोरी करताना चोरट्याला पकडले रंगेहात. फलटण तरडगाव कड्याचा मळा येथे चोरीच्या उद्देशाने घरात शिरलेल्या एका चोरट्याला स्थानिक नागरिकांनी चोरी करताना रंगेहात पकडले. मिळालेल्या माहितीनुसार आनंदराव सदाशिव आडसूळ यांच्या बंद घराचे कुलूप चोरून चोरटा आत शिरला. गडबडी होत असल्याचे लक्षात येताच स्थानिक नागरिकांनी तत्काळ हालचाल करत घराला वेढा घातला. पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या चोरट्याला नागरिकांनी रंगेहात पकडले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चोरट्याला ताब्यात घेतले. भर वस्तीत चोरीचा प्रयत्नामुळे शहरात खळबळ उडाली असून नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरीचा मोठा डाव फसला. नागरिकांचे कौतुक होत असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. U24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.